सावीने एक गिफ्ट आणि फ्रेंडशिप बँड विनाच्या हातात दिलं आणि हे गाडीवाल्या अंकलने तुला दिले एवढं सांगून बेडरूममध्ये निघून गेली विनाने गिफ्ट उघडलं पाहते तर काय त्यात एक लाल रंगाच्या छोट्याशा टेळीचं किचन होतं अगदी गोंडस असा लाल रंगाचा टिडी आणि त्या टेडीच्या पोटावर छोट्याशा हार्ट शेपची उशी त्यावर आय लव्ह यू चा मेसेज विना तर त्या टेळीच्या प्रेमातच पडली सोबत इंद्रधनुच्या रंगाची रबराची फ्रेंडशिप बँड तिच्या चेहऱ्यावर कळतच हसू उमटले गालातल्या गालात हलकेच हसले पण दुसऱ्या क्षणी भानावर आली त्या गाडीवाल्याने मलाच का दिला आपलं तर साधं बोलणंही नाही त्याच्याबरोबर सावीला शाळेत गाडीने आण ने आण आन... करतो तो तेवढीच काही ती ओळख आपण बाईसाहेबांना सांगावं का की नको आधी आपण त्याच्याशी स्पष्ट बोलू आणि मग काय ते ठरवू तसं गिफ्ट खरंच खूप छान आहे पहिल्यांदाच कोणीतरी आपल्याला दिलंय असं अनेक विचार तिच्या मनात सुरू होते विणा देखणी अशी की क्षणी कोणीही तिच्या प्रेमात पडेल गोरी पान सालश अशी मुलगी शिक्षण जेमतेम सहा महिने झाले सावीला सांभाळण्याची नोकरी करते आई बाबा गावी राहिला घरची परिस्थिती हलाकीची म्हणून विना मुंबईत सावीची देखभाल करण्याची नोकरी करते महिना चार हजार पगारावर सावीला शाळेत ने आण करण्यासाठी सावीच्या आईबाबांनी एक खाजगी गाडी ठरवली होती त्याच गाडीचा ड्रायव्हर म्हणजे भूषण सावीचा गाडीवाला उंच सावळा पण रुबाबदार दिसणारा राहणीमन अगदीच साधे सावीचा आधीचा गाडीवाला थोडा स्त्री लंपट होता मुलीची जबाबदारी योग्य हातात असावी म्हणून त्याच्या जागी भूषणची गाडी निवडली कारण बऱ्याच पालकांकडून त्याची रितसर चौकशी करूनच निवड केली होती हे विनेला बाईसाहेबांकडून माहीत होतं दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे भूषण सावीला शाळेसाठी पीक करायला आला असता विनाने अगदी शांतपणे त्यास समजावले विना अहो तुम्ही असं गिफ्ट वगैरे देऊ नका भूषण ठीक आहे असं म्हणत उशीर होत असल्या कारणाने सावीला घेऊन शाळेत निघून गेला मग पुढचा आठवडाभर भूषण नेहमीप्रमाणे सकाळी शाळे सावीला शाळेत घेऊन जायचा आणि दुपारी शाळा सुटल्यावर परत घरी सोडायचा एक दिवस विणा स्वतः सावीला आणायला शाळेत गेली भूषण ही मागून गाडी घेऊन आला शाळा सुटल्यावर आपली नेहमीच ची पाच मुलं गाडीत बसवली सोबत सावी आणि विनाही गाडीत बसले आणि सर्वांना घरी सोडायला तो निघाला विना ड्रायव्हर सीटच्या बाजूलाच बसली होती तो काहीच बोलत नाही हे बघून तिनेच सर्व बोलायला सुरुवात केली वीणा हो मला गिफ्ट आवडलं नाही असं काही नाही आहे छान होतं गिफ्ट पण ना असं गिफ्ट वगैरे नका देत जाऊ भूषण आश्चर्याने कोणतं गिफ्ट विणा हे काय स्वतःकडच्या घरच्या किल्लीला अडकवलेलं किचन दाखवत भूषण हे तुमच्याकडं कसं मी दोन दिवस झाले माझ्या गाडीत शोधतोय माझ्या गाडीतल्या मुलाने इथे फ्रंट मिररला लावण्यासाठी मला दिलं होतं इतक्यात सावीचं घर येतं आणि बोलणं अर्धवत सोडून वीणा आणि सावी गाडीतून उतरून घरी जातात दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे शाळेत जाताना त्याने गाडीतल्या मुलांना विचारले की इथे डेस्क बोर्डवर ठेवलेलं टेडीचं किचन कुठे गेलं तेव्हा सावी म्हणाली की ते वि तिने विनाला दिलं गाडीतली इतर मुले त्याला कारण सांगू लागली मुलगा एक अरे अंकल वो रोज आपको देखती है ना भूषण हा तो मुलगा आपको स्माइल देते आप भी उसको स्माइल देते हो सावी म्हणून आम्ही तुमची सेटिंग लावत होतो भूषण ए बाई हे नसते उद्योग कोणी करायला सांगितले घरी सांगू का तुमच्या तुम्ही हे काय उद्योग करता, तसी करता ते अभ्यासात लक्ष द्या थोडं तशी सगळी मुलं घरी न सांगण्याची विनंती करतात भूषण त्या दिवसापासून विणाला टाळण्याचाच प्रयत्न करायचा पण ते मात्र त्याच्या अशा टाळण्याने अजूनच त्याच्याजवळ ओढली जात होती दिसायला देखणी असल्याने सतत तिच्या मागे मुलांची रांग असायची तिच्याशी बोलण्यासाठी कारणे शोधायची पण ती मात्र अगदीच साधी सरळ होती भूषण सरळ मुलगा हो आहे मेहनती आहे कामधंदा नीट सांभाळणारा आहे शिवाय सावी आणि आजूबाजूचे त्याच्या ओळखीचे पालकही त्याची तारीफ करत असेल त्याने तिला कधी नजरवर उचलूनसुद्धा पाहिले नव्हते न कळत त्याच्या चांगोलपणावर ती भाली होती एके दिवशी तिने घराच्या डायरीतून त्याचा मोबाईल नंबर मिळवला आणि त्याला घराच्या बाहेरच्या पी सी ओवरून नेहमी फोन करू लागली ओळख तर होतीच पण त्याच्या बोलक्या स्वभावामुळे मैत्रीही झाली त्याच्या मैत्रीला आता जवळपास दीड वर्ष पूर्ण झालं भूषण तिच्याकडे फक्त एक चांगली मैत्रीण म्हणूनच पाहत होता आत्ता हळूहळू वीणाला भूषण आवडायला लागला ला होता त्याच्याच स्वप्नात ती गुंतलेली असायची शाळा संपून मे महिन्याच्या सुट्ट्या सुरू झाल्या शाळा सुरू असताना सावीच्या निमित्ताने तिला त्याला बघता तरी येत होतं पण आत्ता तर ती मुश्किल होते शाळा पुन्हा सुरू होण्याची ती आतृतेने वाट पाहत होती तो दिसत नसल्याने ती खूप बेचैन असायची कुछ तो हुआ है कुछ हो गया है कुछ तो हुआ है कुछ हो गया है कुछ तो हुआ है कुछ हो गया है दो चार दिन से लगता है जैसे सब कुछ अलग है सब कुछ नया है कुछ तो हुआ है कुछ तो हुआ, हो गया है एक दिवस तिने नेहमीप्रमाणे संध्याकाळी त्याला घराच्या बाहेरच्या पी सीवरून फोन केला आणि अर्धा तासासाठी भेटण्याची विनंती केली के नुकताच जुलै महिना सुरू झाला होता बाहेर रिमझिम पाऊस सुरू होता विना मार्केटचं कारण सांगून घराबाहेर पडली खरं पण नेमकी घाईघाईत छत्री विसरली आणि हर्ध्या रस्त्यात पाऊस लागल्याने पूर्ण भिजली मुलांना घरी सोडता सोडता ट्रॅफिकमध्ये भूषणला उशीर झाला त्याला वाटले पाऊस आहे तर कदाचित ती येणार नाही म्हणून तो परतीच्या दिशेने निघाला तरी मनात शंका येऊन तो त्याच रस्त्याने निघाला जिथे विनाने भेटायचे ठरवले होते थोड्या अंतरावर त्याला ठरलेल्या ठिकाणी विणा उभी दिसली त्याने हॉर्न वाजवून तिला गाडीत येण्याचा इशारा दिला विना गाडीत येऊन बसली पावसात पूर्ण भिजल्यामुळे कपडे जवळजवळ अंगाला चिकटून बसले होते तिला थोडे लाजल्यासारखे झाले पण आज स्पष्ट बोलायचंच हे मनात पक्क करून आली होती ती त्यामुळे हलकेच हसून तिने त्याला प्रतिसाद दिला भूषणने एकदाच तिला पाहिले तिला अशा भिजलेल्या अवस्थेत बघून त्याने आपली नजर दुसरीकडे वळवली उगाच तिला अनकबर अनकम्फर्टेबल होऊ नये म्हणून त्याला पण थोडी लाजच वाटत होती असं गाडीत भर पावसात दोघेच बसून फारच ओघडल्यासारखे झाले होते भूषणला तो नजर चोरून शांतच होता शेवटी विनानेच थेट बोलायला सुरुवात केली विना भूषण तू मला आवडतो मला आवडेल तुझ्याशी लग्न करायला आज अहोजाओची जागा अरे तुरेने घेतली होती भूषणसाठी हे अनएक्स अनएक्सेप्टेड होतं नुकताच तो करिअरमध्ये सेटल होण्यासाठी प्रयत्न करत होता वडीलोपार्जित गाडीचा मुलांना ते करण्याचा व्यवसाय वाढवत होता गाडी धंद्याचं टेन्शन त्यामुळे घरी होणारे वाद व्यवसायासाठी अर्धवट सोडायला लागलेली ला शिक्षण आईचं आजारपण या सर्वात विनासोबत मारलेल्या गप्पा त्याला सुखावत होत्या त्याच्यासोबत गप्पा मारताना तो बाकीच्या गोष्टी त्या वेळापुरताच तरी विसरत होता आज असं अचानक विणाच्या बोलण्याने तो गोंधळून गेला तसं तर विनाला काही म्हणण्यासारखं काही नव्हतं पण त्याने तसा कधी विचारच केला नव्हता भूषण विना तू खरंच खूप चांगली मुलगी आहेस तुला माझ्यापेक्षाही चांगला मुलगा मिळेल मी तुझ्या तोडीचा नाही ग तू इतकी सुंदर आणि गोड आहेस मी हा असा रंगाणे सावळा आपलाच टेन्शनमध्ये असणारा विना मला तुझा स्वभाव आवडला साधं सरळ राहणीमान आवडलं खूप मुलं माझ्या मागे मागे करतात पण तुम्ही आजपर्यंत कधीही मला नजर उचलून सुद्धा पाहिली नाही आत्ताही बघ ना माझ्याशी बोलतोयस पण नजर मात्र चोरत आहेस भूषण काहीच न सुटल्याने आई वडील म्हणतील तसं मला त्यांना दुखवून काही करायचं नाही तू तु आधी तुझ्या घरी सांग तुझ्या घरी होकार असेल तर मीही माझ्या घरी बोलतो पण निदान तोपर्यंत तरी आपलं मित्रमैत्रिणीचं जसं नातं आहे ते असंच असू देत उगाच तू गैरसमज करून घेऊ नकोस थोड्या वेळाने त्याने तिला घराजवळ सोडले विना मन, मनो म्हणून मन खूप खुश होती होकार दिला नसला तरी नकारही दिला नव्हता त्याने तिने दुसऱ्या दिवशी सकाळी गावी आपल्या आईला फोन केला आणि भूषलबद्दल सगळं सांगून टाकलं आईने बरं म्हणत विचार करून सांगते म्हणून फोन ठेवला पंधरा वीस दिवस असेच निघून गेले एक दिवस अचानक विनाची आई मुंबईत आली कसलंसं कारण देऊन वीणाला गावी घेऊन गेली पाच सहा दिवस झाले विना गावी जाऊन त्या दिवसापासून भूषणला तिचा फोनच नाही आला तो तरी कसा फोन करणार होता कारण वीणा नेहमी पी सी ओवरून कॉल करत होती सावीकडून त्याला एवढंच कळलं की तिची आई तिला गावी घेऊन गेली आहे एक दिवस घरी परतताना भूषणला अनोळखे नंबरवरून कॉल आला भूषण हॅलो विना पलीकडून दबक्या आवाजात मी विना बोलते भूषण अगं तू आहेस कुठे अचानक गावी गेलीस काही सांगितलं पण नाही विणा रडवल्या आवाजात आज माझं लग्न आहे आईने खोटं फसवून मला गावी आणलं मी आत्ता मुंबईची गाडी पकडून तिथे येते मला तुझ्याशीच लग्न करायचं आहे भूषण मनात वाईट तर खूप वाटत होतं तरी विना असा मूर्ख विचार करू नकोस तू मला फक्त दीड वर्ष ओळखतेस माझ्यासाठी तू तु तु तुझ्या जन्मदात्या आईवडिलांचं मन मोडू नकोस ते तुझ्या भल्याचाच विचार करतील त्यांची निवड तुझ्यासाठी योग्यच असेल त्यामुळे विसरून जा की तू कधी मला ओळखत होतीस आणि हसतमुखाने नव्या आयुष्याला सुरुवात कर वीणा फक्त हुंदका देऊन रडत होती फोन ठेवताना एवढंच म्हणाली तू म्हणशील तसं फक्त तुझ्यासाठी आज न कळत त्याच्याही डोळ्यात अश्रू अनावर झाले होते सहा महिन्यांनी एक दिवस सावीच्या आईने भूषणला थांबवून घेतले त्याने वीणासोबत लग्न करायला हवे होते विणा खूप दुःखी आहे तिचा नवरा एक नंबर दारुडा आहे आई वडिलांनी चौकशी केली तेव्हा सगळं नीटचं दिसलं पण लग्नानंतर त्याचे खरे गुण कळाले कालच मी तिच्या आईला फोन केला होता तेव्हा त्यांनीच मला हे सांगितले भूषण काही न बोलता निघून गेला आपलं नेमकं काय चुकलं आपल्या आधी तिचा विचार केला ते का तिच्या आईवडिलांचा विचार केला ते त्याला तिचे फोनवरचे शेवटचे बोल आठवले तू म्हणशील तसं फक्त तुझ्यासाठी आणि त्याच्या मनात हुंदका दाटून आला तिच्यासोबत फोनवर घालवलेला एकूण एक क्षण आठवला आणि मनाचा बांध फुटला गाडीत बसून खूप रडला आपण हे काय करून बसलो न कळतपणे आपल्या हातून विनाच्या आयुष्याची वाट लागली तिच्या या परिस्थितीला आपण जबाबदार आहोत ही सल कायमची त्याच्या मनात घर करून गेली कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ